म्हणजे तिथली आत्ता जी काही डेव्हलपमेंट झाली, म्हणजे विंडमिल म्हणून ठोसेघर पवन ऊर्जा नियोजन, उरमोडीचं परळीचा जो डॅम आहे म्हणून त्याला उरमोडी जलयात्रा नियोजन. पाटणमध्ये आपण आल्यानंतर सर्वात जास्त सेक्टर पाटणमध्ये आहे, because पाटणचाच मेन एरिया आपल्या ह्याच्यामध्ये आहे. तर त्याच्यामध्ये भार साखळी पर्वतधारा नियोजन, आरल आकाशगंगा, ही नंतर मी पुढे कॉन्सेप्ट तुम्हाला सांगतो काय नवीन कॉन्सेप्ट. कोयना जलसंपदा नियोजन प्रभाग, हेळवाक वनवैभव, वाल्मिकी वनसंजीवनी आणि मराठा संपदा प्रक्रिया उद्योग म्हणतो. कारण ह्या पूर्ण जर परिसर आपण बघितला पाटणपर्यंत, तर पाटणकडच्या बाजूला जो आहे ना तिथं म्हणजे मेडिसिनल प्लांटेशन खूप आहे, आयुर्वेदिक खूप आहे. इकडे जे ॲग्रिकल्चर बघितलं तुम्हाला स्ट्रॉबेरी आहे, मलबेरी आहे, भात आहे, अजून बऱ्याच प्रकारचे हॉर्टिकल्चरचे हे आहेत. तर या ह्याच्यामध्ये आपल्याला त्या पद्धतीनं म्हणजे बांबू प्रक्रिया असेल, सर्व, सर्व.
इकडे आंबे, काजू सगळं होते. जांभूळ पासून, ऍपल पासून, आता ऍपल लागायचे बाकी आहे. अवाकडू, अगरवूड.
बरोबर. आणि हे प्लांटेशन वाढणार सर, जर प्रक्रिया उद्योग दिला आपण ना, आपली कॉन्सेप्ट अशी आहे ना.
वाढेल.
आता सगळ्यात आवाकडूला डिमांड खूप आहे. आणि आवाकडूला आपल्याला इथली जागा सूट आहे, हवा सूट आहे सगळं आहे.
सूट आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण
लोकल डिमांड पण आहे.
आणि काय होतं की तुम्ही आता अनऑर्गनाइज आहे, त्याला ऑर्गनाइज स्वरूपात.
लोकं जातात त्यांना. ते ऑर्गनाइज.